नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात विधिवत पूजा करून नवरात्र उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. धुळ्यात एकविरा देवीची विधिवत पूजा तसेच घटस्थापना करून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंदिरात सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले असून पुढील 10 दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी दिली.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवीचा शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. तर पहाटेची 5 वाजेला काकडा आरती झाली. त्या काकडा आरतीला बहुसंख्य भाविक मोठ्या संख्येने हजर होते आणि सकाळच्या काकडा आरतीला धुळे शहरातले मोलमजुरी करणारे खालचे वर्गाचे सगळे भाविक असतात आणि मोठ्या प्रमाणात ते येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी या नवरात्र उत्सव दरवेळेला 9 दिवस तसा असतो, ह्या वेळेला नवरात्र उत्सव 11 दिवसाचा आहे आणि 11 दिवसाचा नवरात्र पाहून आम्ही साधारण बाहेरगावची भाविक जास्त येतील आणि या मंदिरामध्ये बाहेरगावून येणारे मध्य प्रदेश, गुजरात आणि पूर्ण महाराष्ट्र असे तिघं प्रांतातले बहुसंख्य भाविक येतात. त्यांच्या सुविधेसाठी इथं राहण्याची सुविधा पण केली आहे. त्यांना 2 तास 1 तास असं बसायचं असेल त्यांच्याकरता बसण्याची व्यवस्था म्हणून भाविकांसाठी शामियाना मंडप मोठ्या प्रमाणात टाकण्यात आला आहे. घाटावर पण मंडप टाकण्यात आला आहे आणि या ठिकाणी 11 दिवसाचं नवरात्र पाहून जवळजवळ 35 ते 36 कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आले. सगळे कॅमेऱ्याच्या निगराणीत राहतात आणि या 11 दिवसाच्या याच्यात सगळे या मंदिरामध्ये सामुदायिक कार्यक्रम म्हणजे पाठ वाचन, कुमारिका पूजन, सवासण पूजन या सगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि कोजागिरी पौर्णिमेला 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येईल. त्या दिवशी जागरणाचा कार्यक्रम होईल. जागरणाचा कार्यक्रमाला जळगाव येथून चौधरी परिवारातले जे मंडळी आहे का जागरण करणारे त्यांना पाचारण करण्यात आलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तोही कार्यक्रम होईल. त्या दिवशी आई भगवतीला 56 भोग अर्पण करण्यात येतो. दुपारी पालखी होते. पालखी झाल्यानंतर सगळ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम देखील त्या दिवशी करण्यात येतो. तर ह्या 10 दिवसात येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, सगळी पाहणी केली आणि त्यांनी चांगल्या प्रकारे बंदोबस्त दिला आहे. आणि आजपासून तर 11 दिवस हा नवरात्रोत्सव चालेल आणि कोजागिरी पौर्णिमा तरी सगळ्या भाविकांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा, आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.